मराठवाड्याची जीवनवाहिनी असणारे जायकवाडी धरण ब्याऐंशी टक्के भरलं आहे. धरणात पाण्याची आवक कायम आहे. यंदा धरणात अपेक्षित पाणीसाठा झाला आहे. त्यामुळे यंदाच्या वर्षी नाशिक आणि नगरमधून अतिरिक्त पाणी सोडण्याची गरज भासणार नाही. चालू महिन्याच्या प्रारंभी दमदार हजेरी लावणाऱ्या पावसाने मध्यंतरीच्या काळात दहा दिवस उसंत घेतली होती, पण गेल्या आठ दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात सर्वदूर जोरदार पावसाने ह वर्दी दिली आहे आणि त्यामुळे धरणांच्या जलसाठ्यात वाढ झाली आहे. गंगापूर धारणा, भावली, पालखेड, करंजवनसह अठरा धरणांतून विसर्ग केला जात असून आजही तो कायम आहे. तसेच नगर जिल्ह्यातील धरणांमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आला आहे. नाशिक आणि नगर जिल्ह्यातून सोडलेल्या पाण्यामुळे जायकवाडी धरण ब्याऐंशी टक्के भरलेलं आहे. नाशिक जिल्ह्यातून छत्तीस हजार एकशे एकोणीस दशलक्ष घनफूट म्हणजेच छत्तीस हजार एकशे एकोणीस टी एम सी पाणीसाठा नांदूर मध्येश्वर मार्गे सोडण्यात आला आहे. तसेच नगर जिल्ह्यातील धरणातून बावीस हजार दशलक्ष घनफूटच्या आसपास म्हणजेच बावीस टी एम सी पाणी सुटलं आहे. साधारणतः अठ्ठावन्न टी एम सी पाणी जायकवाडीत पोहोचलं आहे आणि त्यामुळे जायकवाडीचा जलस्तर ब्याऐंशी टक्क्यांवर पोहोचला आहे. दोन्ही जिल्ह्यातील धरणांमधून अद्यापही पाण्याचा विसर्ग कायम आहे. त्यामुळे जायकवाडीचा जलस्तर अधिक उंचावण्यास मदत होणार आहे.